पावसाचा मारा सुरू झाला की बातम्यांचा मारा सुरू झालाच म्हणून समजा.
पावसानं झोडपून काढलेला आहे.
जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र पुन्हा एकदा दिसलं. गाड्या वाहत एकमेकांना धडकल्या.
रेल्वे स्टेशनमध्ये पाणी शिरलेलं आहे.
वाहन चालकांची कसरत होताना पाहायला मिळते.
मग आपसुकच सरकारला चार शिव्या दिल्याशिवाय आपल्याला काही चैन पडत नाही. महाराष्ट्रातल्या कमी जास्त प्रमाणात सगळ्या शहरांमध्ये हीच स्थिती आहे. पण मुंबई आपली राजधानी आहे, शिवाय देशाची आर्थिक राजधानी आहे, त्यामुळे इथे कॉन्सन्ट्रेशन होणारच आहे. हे रस्त्यांवरचे खड्डे, वारंवार साचत असलेलं पाणी आणि जिकडे तिकडे कचरा ही आपल्या मुंबईची कितीही नाही म्हटलं तरी ओळखच बनलेली आहे. पण तुम्हाला माहिती आहे, ही दैना होण्याला फक्त सरकार जबाबदार नाहीये, मग कोण जबाबदार आहे सांगणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यामुळे शेवटपर्यंत पहा, विचार करा आणि प्रतिक्रिया सुद्धा द्या. नमस्कार, मी प्रदीप. मूड फ्रेश करणाऱ्या Marathi Mood मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पंधरा ऑगस्टच्या नंतर झालेल्या तीन चार दिवसांच्या पावसाने दाणादाण उडवली. यातल्या ठळक गोष्टी म्हणजे रस्त्यांवर खड्डेच खड्डे पडले, जागोजागी पाणी साचलं आणि ट्रॅफिक जॅम झाला. थोडा वेळ आपण गृहीत धरूया की पावसाळ्याच्या आधी सरकारने या बाबतीतली जी काही कामं आहेत ती वेळेत केली नाहीत. पण आपलं काय, आपण आपली कामं केलीत का? तर त्याचं उत्तर दुर्दैवाने पूर्णपणे केली नाहीत असं द्यायला लागेल. आत्ता ज्या तीनही समस्या सांगितल्या ना, त्याला जबाबदार आपण आहोत. कसं ते सांगणार आहोत. रस्त्यांवरचे खड्डे. अलीकडे डांबराच्या रस्त्यांऐवजी सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करण्यावरती भर देण्यात येतोय. अशा रस्त्यांवरती तुलनेने कमी खड्डे पडतात. आता हे जरी खरं असलं तरी असे किती रस्ते सिमेंटचे आहेत हा प्रश्न आहे. त्या उपर यंदा कमी खड्डे पडलेत असा दावा महापालिकेने केलेला आहे. पण खड्ड्यांच्या तक्रारी आल्यात किती हे माहिती आहे का तुम्हाला? तब्बल तीन हजार चारशे एक्कावन्न आणि हा आकडा जुलैमधला आहे, आता ऑगस्ट सुरू आहे, यामध्ये अजून वाढ झालेली असणार आहेच आहे. विचार करा, तक्रारीत जर का एवढ्या असतील तर प्रत्यक्षात किती खड्डे असावेत? यातल्या तीन हजारांच्या वर खड्डे बुजवल्याचा दावा महापालिकेने केलेला आहे. पण आता तुम्हीच तुमच्या आजूबाजूला बघा किती खड्डे आहेत. याबद्दल आपण तक्रार केली आहे का? मुळात पॉटहोल्स क्विक फास्ट नावाचं एक ॲप आहे, त्यावरती तक्रार करता येते, हे आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे? मुंबई महापालिकेच्या आपत्कालीन व्यवस्थापन विभागाने एक नऊ एक सहा हा मदत क्रमांक जाहीर केलेला आहे, तो किती जणांना माहिती आहे? व्हॉट्सॲप चॅटबॉट आहे, त्यामध्ये eight triple nine double two eight triple nine या हा जो काही नंबर आहे त्यावरती पॉटहोल पी टी इंग्लिशमध्ये किंवा खड्डा शब्द अथवा ख हे अक्षर वापरून तक्रार करता येते. शिवाय एक्स अकाउंटवरून देखील तक्रार दाखल करता येते. ती आपल्यापैकी किती जणांना माहिती आहे हा विचारण्यासारखा प्रश्न आहे. महापालिकेच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत, त्यामुळे प्रशासकाचा सध्या त्या ठिकाणी कारभार आहे. तीन हजार पेक्षा जास्त खड्डे बुजवल्याचा दावा महापालिकेकडून जो काही केला जातोय तो किती खरा आहे किंवा खोटा आहे हे आपण सर्वसामान्य नागरिक म्हणून दाखवून दिलं पाहिजे. काही किलोमीटरच्या रस्त्याच्या परिसरामध्येच आपल्याला तीन हजार पेक्षा जास्त खड्डे दिसतील. मग हा आकडा महापालिकेने कुठून आणला हे आपण महापालिकेला विचारलं पाहिजे. आता दुसरी समस्या बघा, साचलेलं किंवा तुंबलेलं पाणी. मुंबई मुसळधार पावसाच्या क्षेत्रामध्ये येणारा परिसर आहे. वर्षानुवर्षे पावसाळ्यामध्ये पाणी साचतं, पण कायमस्वरूपी उपाय काही कोणाला करायचा नाहीये किंवा केला तरी तो अजिबात टिकणार नाही. कसा बघा, पाणी तुंबायला प्रशासनाचा निष्काळजीपणा कारणीभूत आहे याबद्दल वाद नाहीच आहे, पण आपणही काही मागे नाहीयेत. डस्टबिन दिलेले असूनही आपण काय करतो, रस्त्यावरती कचरा भिरकावतो. नद्यांमध्ये, म्हणजे आता ती गटारं झाली आहेत म्हणा, याच ठिकाणी आपण कचरा टाकतो, निर्माल्य टाकतो, ते देखील प्लास्टिकच्या पिशवीतून. आणि आपल्याला जी गोष्ट अनावश्यक वाटते ती सुद्धा आपण घराच्या बाहेर म्हणजे अशा सार्वजनिक ठिकाणी बिनधास्तपणे फेकून देतो. टाकणारे आपण एकटेच नसतो हे याच्यामध्ये महत्वाचं आहे. आणि त्याचा परिणाम काय होतो, जागोजागी पावसाळ्यामध्ये पाणी तुंबतं. कधी आपण शिस्त पाळणार आहोत? कदाचित कधीच नाही. अनधिकृत बांधकामं हा सुद्धा पाणी तुंबायला खूप मोठी मदत करत असतो. अशी इल्लीगल बांधकामं किंवा इल्लीगल कन्स्ट्रक्शन्स आपल्या आजूबाजूला होत असतात. कधी माहिती घेतली आहे का या सगळ्याबद्दल? बरं, कुठे अनधिकृत बांधकामं तोडली तरी सुद्धा प्रॉब्लेम आहे. पाण्याचा नैसर्गिक प्रवाह अडवला जातो, त्याबद्दल कायदेशीर आधार आपण कधी घेतलाय का? मुंबई पुणेच नाही, राज्यामध्ये वेगवेगळ्या शहरांमध्ये प्रचंड बांधकामं सध्या सुरू आहेत. डोंगर टेकड्या या फोडल्या जात आहेत, पाण्याला योग्य वाट मिळत नाही, अनेक अडथळे यामध्ये म्हणजे पाण्याचा जो काही प्रवाह आहे त्यामध्ये यायला लागतात. मग हे पाणी शहरामध्ये आणि आपल्या घरामध्ये घुसतं, रस्त्यांवरती साठतं. अशा वेळी प्रशासनाच्या नावाने खडे फोडून काहीही उपयोग नसतो. जेव्हा हे बेकायदेशीरपणे सगळं होत असतं त्याच वेळी त्या विरोधात जर का आपण आवाज उठवला किंवा उठवायला हवा, जो की आपण उठवत नाही, आणि मग त्याचा परिणाम काय हे आपल्यासमोर आहे. आणखी एक म्हणजे ड्रेनेज सिस्टीम. ड्रेनेज सिस्टीमचे तीन तेरा वाजलेले आहेत. लोखंडी जाळीच्या ड्रेनेजला प्लास्टिकच्या कचऱ्याने बाधित केलंय अक्षरशः. तिथे पाणी जायला जागा नसेल तर तुंबण्याची समस्या होणारच आहे. अनेक ठिकाणच्या ड्रेनेजची सिमेंटची जी काही झाकणं आहेत ती तुटलेल्या अवस्थेमध्ये आहेत.
कुठलीही प्लास्टिकची वस्तू, मग ती वेफर्सची पाकिटं असो, पाण्याच्या बाटल्या असो, एवढंच काय पान मसाल्याची छोटी छोटी पाकिटं सुद्धा पाणी तुंबायला पुरेशी असतात. म्हणजे एकूणच ज्या गोष्टींशी आपला थेट संबंध येतो त्यामुळे आपला जीवही धोक्यात येण्याची शक्यता असते, तिथेही आपण पुढाकार घेत नाहीत, याविषयी कुठेही तक्रार करत नाहीत, जी की आपण करणं गरजेचं आहे. तिसरी समस्या म्हणजे ट्रॅफिक जॅम. पावत्या फाडणं वाहतूक पोलिसांचा एक आवडता कार्यक्रम आहे असा आपण सगळेच जण नेहमी सूर काढत असतो. गर्दीच्या ठिकाणी कुठल्या तरी आडोशाला उभं राहून सावज शोधायचा असे कित्येक ठिकाणचे वाहतूक पोलिसांचे व्हिडिओ व्हायरल झालेले आपल्या मोबाईलमध्ये धडकतात, पण आपण स्क्रोल करून पुढे जातो. मुंबईत तर जागोजागचे वाहतूक पोलीस ई चलान मशीन घेऊन फक्त वाहन चालकांचे फोटो काढण्यामध्ये दंग असतात, जसं काय त्यांना टार्गेट दिलेलं असावं. अशा वाहतूक पोलिसांच्या विरोधात आपण कधी तक्रार दिलेली आहे का? त्यांची चूक असू शकते हे मान्य आहे, पण आपण काय करतो? आपण सुद्धा सिग्नल मोडतो, सिग्नल लागू नये म्हणून वाहन अति वेगात दामटवतो, सर्रास रॉंग साईडने वाहन चालवतो, ते सुद्धा वेगामध्ये, मोबाईलवरती बोलतो वाहन चालवताना, हेल्मेटचा वापर करत नाहीत. म्हणजे थोडक्यात वाहतूक नियम आपल्यासाठी नाहीच आहेत हे आपण गृहीत धरलेलं आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी होते, ज्यामध्ये आपणच अडकतो. पाणी तुंबलं म्हणून होणारी वाहतूक कोंडी वेगळी, पण आपल्या चुकांमुळे होणारी वाहतूक कोंडी टाळता येऊ शकते. पण आपल्याला नियम पाळायचेच जर नसतील तर पुढे काही बोलण्याचा प्रश्नच येत नाही. गाडीला कट मारला, ओव्हरटेक केलं, धक्का लागला म्हणून बेजबाबदारपणे भर रस्त्यात मारामारी करून ट्रॅफिक जॅम करणारे महाभाग आपल्याला जागोजागी दिसतात. अशा वेळी पोलिसांना बोलवण्याची खबरदारी आपल्यापैकी किती जणांनी घेतली आहे? प्रमाण खूप कमी आहे. तर अशा या सगळ्या समस्या आहेत, घटना आहेत ज्या आपल्याला फेस कराव्या लागतात आणि त्याला जबाबदारही आपणच असतो. खूप नाही, बस थोडी खबरदारी घ्यायची आहे. आपलंच लाईफ त्यामुळे स्मूथ होणार आहे. आपला देश खरंच खूप सुंदर आहे, तो अधिक सुंदर करण्याची जबाबदारी ही आपली आहे. काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.